धुळे एज्युकेशन सोसायटीतर्फे महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन व गांधी वंदना कार्यक्रम संपन्न. धुळे एज्युकेशन सोसायटीतर्फे आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन व गांधी वंदना कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी धुळे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष युवराज आबा करंकाळ, संस्थेचे मानद सचिव संतोष शेठ अग्रवाल, संस्थेचे उपाध्यक्ष विनोद पालेशा, तसेच माजी अध्यक्ष रवीजी बी एल पाठक, माजी उपाध्यक्ष डॉक्टर महेश घुगरी, संस्थेचे सन्माननीय सदस्य किशोर बारी, जयंत शहा, संदीप बारी, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते किसोकर न्यू सिटी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री व्ही. एन. हलकारे यांच्या शुभ हस्ते महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमापूजन करून वंदन करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी किसोकर न्यू सिटी हायस्कूल ज्येष्ठ शिक्षक दिनेश रुद्र यांनी गांधीजींचे आवडते भजन वैष्णव जन ते सादर केले. त्यानंतर आजचे प्रमुख वक्ते श्री व्ही. एन. हलकारे यांनी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्याविषयी मनोगत व्यक्त करताना राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे तत्वज्ञान, सत्य, अहिंसा, देशभक्ती या विषयावर गुंफण केली. तसेच लालबहादूर शास्त्री यांचे साधी राहणी, उच्च विचारसरणी विचार मांडले. देशाचे आदर्श पंतप्रधान कार्यकाळ सांभाळला. या कार्यक्रमाचा समारोप संस्थेचे अध्यक्ष युवराज आबा करंकाळ यांनी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या कार्याला वंदन करून कार्यक्रम समारोप केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन न्यू सिटी हायस्कूलचे ज्येष्ठ शिक्षक बी. एन. ठाकूर सर यांनी केले. तर कार्यक्रमाचे आयोजन किसोकर न्यू सिटी हायस्कूलतर्फे करण्यात आले होते. तर कार्यक्रमासाठी संस्थेतील विविध शाखांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक बंधू भगिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण सारे जमलेलो आहोत. महात्मा गांधीजींच्या विचारांचा मागोवा घेताना 100 वर्षापूर्वी महात्मा गांधीजींनी 22 ऑक्टोबर 1925 रोजी यंग इंडिया या वर्तमानपत्रामध्ये समाजातील दोष, अधपतनाची कारणं, वाईट प्रवृत्ती याकडे लक्ष वेधण्यासाठी सात सामाजिक पातके त्यांनी समाजापुढे मांडली. त्यातील पहिलं म्हणजे सिद्धांताशिवाय राजकारण, पॉलिटिक्स विदाउट प्रिन्सिपल. राजकारण हे समाजसेवेचं साधन आहे. ते मूल्य, नैतिकता आणि तत्वावर आधारलेले असलं पाहिजे. परंतु स्वार्थ, सत्ता लालसा, भ्रष्टाचार, जातीयवाद, हिंसा यावर आधारलेलं राजकारण हे समाजासाठी घातक आहे. महात्मा गांधीजींनी हे सांगितलं की राजकारणात सिद्धांत नसेल तर केवळ सत्तेचा खेळ ठरेल, जनतेच्या कल्याणासाठी ते निरुपयोगी ठरेल. दुसरं पातक त्यांनी सांगितलं, परिश्रमाशिवाय संपत्ती, वेल्थ विदाउट वर्क, श्रमाशिवाय संपत्ती निर्माण केली गेली तर ती शोषणातून, फसवणुकीतून किंवा अन्यायातून आलेली असते. प्रामाणिक परिश्रम करून मिळवलेली कमाईच खरी टिकाऊ असते. अन्यथा समाजात विषमता वाढते, अन्याय वाढतो आणि काही संपत्तीवर काही लोकांचा एकाधिकार निर्माण होतो. तिसरं पातक त्यांनी सांगितलं, विवेकाशिवाय आनंद, प्लेजर विदाउट कॉन्सायन्स. आनंद उपभोगणे चुकीचं नाही, परंतु विवेक न वापरता केलेला उपभोग अनैतिक ठरतो. विवेकाशिवाय आनंदामुळे समाजाचं संतुलन बिघडतं. विवेक बुद्धी, नैतिकता आणि आत्मसंयमाशिवाय मिळवलेला आनंद अल्पायुष्य आणि घातक असतो. चौथं पातक, चारित्र्याशिवाय ज्ञान, नॉलेज विदाउट कॅरेक्टर. केवळ ज्ञान मिळून उपयोग नाही, ते ज्ञान चारित्र्य, प्रामाणिकपणा आणि जबाबदारीने वापरलं गेलं पाहिजे, अन्यथा समाजासाठी ते धोकादायक ठरतं. ज्ञानाचा दुरुपयोग झाला तर नाश घडतो. आणि पाचवं पातक त्यांनी सांगितलं, नैतिकतेशिवाय व्यापार, कॉमर्स विदाउट मॉरॅलिटी. व्यापार प्रामाणिकपणे, पारदर्शकतेने व समाजहित लक्षात घेऊन केला पाहिजे. जर व्यापार फसवणूक, भ्रष्टाचार, मक्तेदारी, शोषण यावर आधारित असेल तर तो समाजाचं नुकसान करतो. गांधीजींनी खरेदी विक्रीतही नैतिकतेचा आग्रह धरला. सहावं पातक त्यांनी सांगितलं, मानवतेशिवाय विज्ञान, सायन्स विदाउट ह्युमॅनिटी. मानव प्रगतीसाठी विज्ञान आवश्यक असतं, पण त्यात मानवतेचा विचार नसेल तर ते विनाशक ठरतं. बॉम्ब, रासायनिक शस्त्रे, प्रदूषण पसरवणारे उद्योग हे विज्ञानाचे दुष्परिणाम आहे. विज्ञान मानवी जीवनासाठी अधिक सुखी, निरोगी, सुरक्षित करण्यासाठी वापरलं गेलं पाहिजे. सातवं पातक त्यांनी सांगितलं, त्यागाशिवाय उपासना, वर्शिप विदाउट सॅक्रिफाईस. खरी उपासना म्हणजे फक्त देवाला नमस्कार करणे नाही, तर इतरांच्या कल्याणासाठी त्याग करणे हेच खरे पूजन. केवळ धार्मिक विधी केले पण जीवनात प्रामाणिकपणा, त्याग, सेवाभाव नसेल तर ती उपासना निरर्थक ठरते. आपण आपल्या विद्यार्थ्यांकडून ही सात पातके होणार नाहीत यासाठी संस्काराचे सिंचन आपल्या आचार विचारातून करून भारताला परमवैभवाकडे नेणारी देशभक्त पिढी घडवण्यासाठी जीवाचे रान करावे, तरच मानवतेचे कल्याण होऊ शकते. जवळ जाण्याचा मार्ग आहे. माणूस जसा बाह्य स्वरूपाने स्वच्छ असेल तसा तो अंतर्मनाने स्वच्छ होण्याचा प्रयत्न करतो. मनाची स्वच्छता म्हणजे मनातील वाईट विचार, वाईट प्रवृत्ती यांना दूर करणे होय. मनशुद्धीसाठी लोभ, क्रोध, मत्सर, द्वेष या अस्वच्छता दूर करून खऱ्या अर्थाने शुद्ध जीवन जगता येते. सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य ही खरी आंतरिक स्वच्छता आहे. स्वच्छ राष्ट्रच मजबूत राष्ट्र होऊ शकते. स्वच्छता म्हणजे शरीर, मन, आत्मा आणि समाज यांची पवित्रता. स्वच्छता म्हणजे आरोग्य, शिस्त, सभ्यता यांची गुरुकिल्ली.
जो समाज स्वच्छतेला महत्व देतो तोच प्रगती करतो. महात्मा गांधीजी म्हणाले होते, स्वदेशी हा माझा धर्म आहे व तोच माझ्या देशभक्तीचा तेजस्वी मार्ग आहे. महात्मा गांधीजी म्हणत, अस्पृश्यता नष्ट केली नाही तर आपण मानव म्हणून जगण्यास लायक राहणार नाही. अस्पृश्यता हा धर्मावरील डाग, समाजावरील कलंक व मानवतेवरील आघात आहे. समाजातील समानता, बंधुता, सन्मानाशिवाय स्वातंत्र्य अपूर्ण आहे. समाजाने अस्पृश्यांकडे सन्मानाने पाहण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले.
आज जयंतीबरोबरच दसऱ्याचा मुहूर्तसुद्धा आलेला आहे आणि ह्या सोनेरी दसऱ्याच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना मी धुळे एज्युकेशन सोसायटीच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.